मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. 23 भिवंडी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी संयुक्त भारत पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री अशोक भिकू बहादरे यांची निशाणी आहे हिरा. हिरा या निशाणीवर आपले अमूल्य मत देऊन यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा. बंधू आणि भगिनींनो, राजकीय परिवर्तनाशिवाय व्यवस्था परिवर्तन होणार नाही, म्हणून राजकीय परिवर्तन करा. स्वच्छ पक्ष, सज्जन उमेदवार श्री अशोक भिकू बहादरे. संयुक्त भारत पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री अशोक भिकू बहादरे यांचे निवडणूक चिन्ह आहे हिरा. हिरा, हिरा, हिरा. हिरा या निशाणीचे बटन दाबून श्री अशोक भिकू बहादरे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. धन्यवाद. मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. 23 भिवंडी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी संयुक्त भारत पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री अशोक भिकू बहादरे यांची निशाणी आहे हिरा. हिरा या निशाणीवर आपले अमूल्य मत देऊन यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा. बंधू आणि भगिनींनो, राजकीय परिवर्तनाशिवाय व्यवस्था परिवर्तन होणार नाही, म्हणून राजकीय परिवर्तन करा. शाश्वत विकासाचा सक्षम पर्याय श्री अशोक भिकू बहादरे. संयुक्त भारत पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री अशोक बहादरे यांचे निवडणूक चिन्ह आहे हिरा. हिरा, हिरा, हिरा. हिरा या निशाणीचे बटन दाबून श्री अशोक भिकू बहादरे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. धन्यवाद. मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. 23 भिवंडी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी संयुक्त भारत पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री अशोक भिकू बहादरे यांची निशाणी आहे हिरा. हिरा या निशाणीवर आपले अमूल्य मत देऊन यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा. भ्रष्ट राजकारणाला स्वच्छ पर्याय श्री अशोक भिकू बहादरे. संयुक्त भारत पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री अशोक भिकू बहादरे यांचे निवडणूक चिन्ह आहे हिरा. हिरा, हिरा, हिरा. हिरा या निशाणीचे बटन दाबून श्री अशोक भिकू बहादरे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. धन्यवाद. मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. 23 भिवंडी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी संयुक्त भारत पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री अशोक भिकू बहादरे यांची निशाणी आहे हिरा.
हिरा या निशाणीवर आपले अमूल्य मत देऊन यांनाच प्रचंड बहुमताने विजयी करा. बंधू आणि भगिनींनो, राजकीय परिवर्तनाशिवाय व्यवस्था परिवर्तन होणार नाही, म्हणून राजकीय परिवर्तन करा. संयुक्त भारत पक्षाचे अधिकृत उमेदवार श्री अशोक भिकू बहादरे, भ्रष्ट राजकारणाला स्वच्छ पर्याय. यांचे निवडणूक चिन्ह आहे हिरा. हिरा, हिरा, हिरा. हिरा या निशाणीचे बटन दाबून श्री अशोक भिकू बहादरे यांना प्रचंड बहुमताने निवडून द्या. धन्यवाद.